मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजोपयोगी उपक्रमे राबविणारे श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल, भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा मेडिकल असोसिएशन आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी 16वे विनामूल्य आरोग्य तपासणी व मोफत औषध उपचार शिबिर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली उत्कृष्ट नियोजनात पार पाडला.
जर आपण आरोग्याची तपासणी केली, समजूया की काही निष्पन्न झालं, तर सरकारी रुग्णालयांमध्ये, तर या सरकारच्या योजनेमध्ये समाविष्ट झालेल्या सर्व रुग्णालयांमध्ये आपल्याला रुपयाही खर्च न करता त्या ठिकाणी आपल्याला आपल्यावरती जो काही रोग असेल त्याचा निदान, उपचार करायची व्यवस्था निर्माण झालेली आहे.
मोठ्या प्रमाणात आज 200-250 डॉक्टर्स, 200पेक्षा जास्त, 250च्या आसपास डॉक्टर्स इथे आले, त्यांचं ते काम करतायत. इथे स्टेजवर आपल्याकडे 4-5 डॉक्टर्स साहेब आहेत. आता त्यांची माझी ओळख पण नाही. त्यांनी आज माझा किस्सा सांगितला की ते अलिबागमधले आहेत. आज आम्ही पहिल्यांदा त्यांच्या माझी भेट झाली, खरं म्हणजे अगोदर झाली असेल भेट, पण माझ्या लक्षात काही नाही. पण त्यांनी रामशेठचा किस्सा सांगितला, रामशेठ लोक काय गेले होते आणि काय ते. कर्जत, खालापूर, पेण, पनवेल, अलिबाग, साधारणतः आपल्या ह्या पट्ट्यातले जे लोक साधारणतः असतात त्यांना कुणीतरी कधीतरी रामशेठचं नाव सांगितलेलं असतं आणि ते तिथून येतात. आपले हे बंधू आहेत, भगिनी आहेत आणि त्याच्यामुळे ते तिकडून आले तर आम्ही काय मोठं काय करतो अशातला भाग नाही. कशा प्रकारचं असेल, देवळाचा असेल, शाळेचा असेल, खेळाचा असेल, काय असेल, तर आमच्या खिशात आहे त्यातलं थोडंसंच काढतो, सगळा खिसा रिकामा नाही करत. खिसा आहे आपला भरलेला आहे, पण जितका तुम्ही खर्च कराल ते आणखीन जास्त वाढत जातो. दान दिल्यानं वाढतं, जे ज्ञान दिल्यानं वाढतं ना, तसं ज्ञानासारखं सुद्धा दान दिल्यानं सुद्धा वाढत असतं.
365 दिवस ज्या प्रकारे जनतेसाठी ते धावत असतात, जनतेसाठी त्यांची तळमळ असते आणि ह्या पनवेलचा विकास व्हावा, या पनवेलचे नागरिक आहेत ते सुदृढ असावे, स्वस्थ असावे, यासाठी त्यांचा नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो.
ज्यांचे सर्व उपचार या ठिकाणी यशोदा हॉस्पिटलच्या वतीनं मोफत केले जातील. सुषमा घाडगे ज्यांना यशोदा हॉस्पिटल कामोठेच्या वतीनं मोफत उपचार त्यांच्यावरती सर्व केले जातील. पवार, ममता चौधरी हॉस्पिटल कामोठेच्या वतीनं या रुग्णांना मोफत उपचार मिळाले. राजेंद्र रामदास शिवराम पाटील, आनंद ठाकूर, आनंद ठीक, अविनाश पाटील प्रमाणे वाटप करतो. एक प्राथमिक तत्वावरती आपण मान्यवरांच्या शुभ हस्ते हे वाटप करतो. चष्मे वाटपासाठी मी ज्यांची नावं या ठिकाणी घेतोय त्यांना देखील विनंती करतो की आपण मंचावरती यावं.